नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते आणि प्रयत्न करते की सर्वांच्या प्रश्नांची उत्तरे देऊन. पण आता होतं असं की सगळ्यांना वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात. खूप जण वास्तूविषयी विचारतात, कोणी ॲस्ट्रॉलॉजीविषयी विचारतं, कोणी न्यूमरोलॉजी. आणि मी प्रयत्न करते की जसं तुम्ही माझ्यापर्यंत नाही पोहोचू शकत. खूप जण म्हणतात, ताई तुमची वास्तूची फी खूप जास्त आहे, तुम्हाला भेटायचं आहे, पण जसं वेटिंगवरती आहे अपॉइंटमेंट, मग आम्ही काय करायला पाहिजे? तर मी प्रयत्न करते की आपल्या चॅनलवरती उपाय आपल्या सर्वांना शेअर करते आणि याच्यामधलेच काही उपाय मी अपॉइंटमेंटमध्ये सुद्धा देत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तूनुसार तिरुपती बालाजी जे धनाचे देवता आहे, है ना, आणि लक्ष्मी मातेचे विष्णू आहे, आज यांच्याविषयी आपण बघणार आहे. आणि सर्वात आधी मला जर कोणी प्रश्न केला की तुला ॲक्टर्समध्ये कोण आवडतं बॉलिवूडमध्ये हिरो हिरोईन, तर माझे हिरो हिरोईन, माझे हिरो बालाजी आणि माझी हिरोईन म्हणजे लक्ष्मी माता. लक्ष्मी माता माझी आई आहे, माझी मुलगी आहे, कारण मी माझ्या स्वतःच्या मुलीचं नाव राजलक्ष्मी ठेवलं आहे. खूप जणांना माहिती आहे की किरणताईंनी स्वतःच्या मुलीचंच नाव राजलक्ष्मी ठेवलं आहे. तर चला आता आपण आपल्या सब्जेक्टवरती येऊयात, कारण होतं ना की थोडंसं आपण फ्रेंडली झालो की आपल्याला आपल्या मनातल्या गोष्टी बोलाव्याशा वाटतात. आणि माझे सगळे सबस्क्रायबर खूप चांगले मला फीडबॅक देतात, त्यांना सगळ्यांना पहिले तर धन्यवाद. आज आपण वास्तूनुसार बघणार आहे की तिरुपती बालाजी धनाचे देवता आपल्या घरामध्ये कुठे असावे. खूप जणांचे प्रश्न असतात की घरामध्ये नकारात्मकता आहे आणि मी जेव्हा पण खूप जणांची अपॉइंटमेंट घेते तर त्यांचे कुलदेवच तिरुपती बालाजीच निघतात, पण तरीही त्यांच्या घरामध्ये दरिद्रता असते, घरामध्ये सुख समृद्धी नसते, सकारात्मकता नसते. मग आपण काय करायला पाहिजे? जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आहे तर तिरुपती बालाजीचा छोटासा फोटो तरीही असायला पाहिजे. आता बालाजी काय करतील? तुमच्या घरात उजेड आणतील, म्हणजे सकारात्मकता आणतील, आशेची किरण आणतील. आणि भगवान तिरुपती बालाजीला लोक का जातात? तुम्ही साऊथ साईडला गेले तर ते 200 रुपयाची लुंगी लपेटतात, पण कितीतरी किलोचं सोनं अंगावरती असतं त्यांच्या. ते केस दान करतात, कारण तुम्ही जेव्हा केस दान करता तर तुम्ही तुमचा शनी चांगला करता. जेव्हा तुम्ही गोल्ड घालता तर तुमचा सूर्यग्रह तुमच्या कुंडलीमधला स्ट्रॉंग होतो, है ना. तुम्ही साऊथ साईडला जर गेले, जसं मला साऊथ साईडचं जे संस्कृती आहे ना ती खूप आवडते. त्या लेडीज सावड्या असतात पण किती सुंदर दिसतात. तसेच तिरुपती बालाजी जे आहेत भगवान विष्णू भगवान राम म्हणा या तुम्ही त्यांना कोणताही अवतार म्हणा त्यांनीच घेतलेला आहे. तर त्यांना बघा, ते सावळे आहेत पण पाणी किती तेज आहे, है ना. त्यांच्या तिथे गोल्ड दान दिलं जातं, सोनं दान दिलं जातं. असं म्हणतात तुम्ही थोडंसं सोनं जर दान केलं तर ते भरभरून तुम्हाला देतात. म्हणून तुमच्या घरी जर होत असेल तर वर्षातनं एक वेळा तुमच्या घरातले विष्णू तुमचे या तुमचे मुलं या तुम्ही म्हणा कोणीही बालाजीला जाणं होत असेल तर जा, नाही तिथे तुमच्या आजूबाजूला मंदिर असेल तर तिथे जाऊन या. इथे पुण्यामध्ये प्रति बालाजीचं मंदिर खूप सुंदर आहे. जे आपले सबस्क्रायबर पुण्यामध्ये आहे त्यांनी तर जायलाच पाहिजे. 6 महिन्यातनं एक वेळा, वर्षातनं एक वेळा नक्कीच जायला पाहिजे. आता आपण बघणार आहे आपल्या घरामध्ये यांचा फोटो, तुमच्या ऑफिसमध्ये, तुमचं जिथे तुम्ही वर्क करत आहे, काम करत आहे, जिथे तुम्हाला बंडल्स पाहिजे, प्रॉस्पेरिटी पाहिजे, तर कुठे ठेवायला पाहिजे. आपल्या घराच्या पूर्व आणि उत्तर या कोपऱ्यामध्ये भगवानांचा फोटो असला पाहिजे, है ना. तिथे आपलं देवघर पण असतं ईशान्यमध्ये. मग आपण तिथे का ठेवणार आहे? तिथे आपल्याला शांतता मिळते, पीस मिळते, पॉवर मिळते आणि तिथे उजेड यायला पाहिजे. नाहीतर तुम्ही फोटो लावलाय बालाजींचा तिथे उजेड येत नाही तर बिलकुल असं जमणार नाही. आता तुम्हाला सेकंड म्हणजे दुसरी गोष्ट एक सांगते मी. सेकंड, जर तुम्हाला बालाजींसोबत लक्ष्मीचा पण फोटो ठेवायचा या तुम्ही बालाजींची मूर्ती ठेवली आणि बाजूला तुम्हाला लक्ष्मी ठेवायची असेल तर उत्तर दिशेला, जसं उत्तरेला ठेवलं तर साऊथकडे त्यांचा म्हणजे दक्षिणेकडे तोंड येणार, तरी काही हरकत नाही. तुमचं ऑफिस असेल तर तिथे तुम्हाला तो फोटो ठेवायचा आहे तर तुम्ही उत्तर आणि पूर्वेलाच ठेवा. तो फोटो खूप काम करेल. तुमचे जे गिराईक आहे, येणारे कस्टमर आहेत ते आणखीन वाढतील आणि ते जास्त काम करेल. म्हणून बालाजी असे आहेत, धनाचे देवता आहे. तुम्ही जसजसं बालाजींचे मंत्र चॅन्टिंग करता, व्यंकटेश्वर स्तोत्र रात्री म्हटलं जातं, तुम्ही जेव्हा म्हणता तुम्हाला धन प्रॉस्पेरिटी घरात येताना दिसतं. आता जसं हा माझ्याकडे फोटो आहे, हा गोल्डमध्ये आहे, सोन्यामध्ये आहे. माझ्या घराची जेव्हा वास्तुशांती झाली होती तर माझी फ्रेंड आहे पूजा, तिने मला हा गिफ्ट दिला होता. आणि असं म्हणतात बालाजी गिफ्ट आलेले खूप चांगले असतात, है ना. तर बालाजी मला स्वतः गोल्डमध्ये आलेले आहे आणि हे सोन्याच्या फ्रेममध्ये आहेत मला आलेले. तर असं म्हणतात की हे माझं भाग्य. जर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं आहे पण समोरचे जर अध्यात्म करणारे आहे तरच द्यायचं, नाहीतर द्यायचं नाही. अशा प्रकारे तुम्ही वास्तूमध्ये बालाजी ठेवू शकता आणि तुमच्या घरामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसतील. पण प्लस तुम्ही रोज हॅलो हाय बाय करून तरी बाहेर निघा, पाया पडून तरी निघा. तुमच्या मनामध्ये श्रद्धा आणि तेवढे कर्म असलं पाहिजे. जसं जमेल तसं वर्षातनं एक वेळा बालाजीला सुद्धा जाऊन या. नाही सोनं तर थोडंसं चांदी, नाकातली नथ काहीतरी दान करा. तुमच्याकडे तुमच्या पैशांमधले थोडेसे 50 रुपये जरी तुम्ही त्यांच्या दानपेटीत तिथे टाकले तर मी 100% सांगते तुमची इकडे इन्कम वाढणार आहे. म्हणून मी नेहमी लगातार म्हणत असते की आपण कधी कोणाच्या कामी जर पडलो, कर्मानुसार कोणाची मदत केली, रस्त्यावरचं कोणी कोणाचं कसंही असो, तुम्ही जेव्हा करता तर तो ईश्वर वर्ण बघतो आणि तुमचा इकडे म्हणतात ना तुमची आणखीन बरकत करतो, है ना. मग तशाच प्रकारे आपल्या मनात माणुसकी असावी, कर्म चांगले असावे आणि आपला विश्वास. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.